nashik उत्तर महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं शहर. महाराष्ट्रातील अनेक प्रसिद्ध मंदिरे नाशिकमध्ये आहेत, त्यामुळेच याला पश्चिम भारताची काशी असेही म्हणतात. गोदावरी ही नाशिकमधील प्रमुख नदी असून हिला दक्षिण गंगा असेही म्हणतात. गंगा नदीनंतर गोदावरी ही भारतातील दुसरी सर्वात लांब नदी आहे. चला तर मग आज या गोदावरी नदीच्या उगमस्थानी जाऊ, तसेच आजूबाजूच्या स्थळांची माहिती घेऊ व एक नवीन वीकेंड ट्रिप शोधून काढू. गुड मॉर्निंग गाईज, आपण नाशिकला आलो आपल्या घरी. तर आपण जात आहोत त्र्यंबकेश्वरला, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग जे नाशिकमध्येच आहे.
नमस्कार मंडळी, चला त्र्यंबकेश्वरच्या दर्शनाला श्रावण महिन्यात.
मम्मी पण फर्स्ट टाइम व्लॉगमध्ये आली आज. आमच्या मम्मीची कलाकृती बघितली का तुम्ही? हे बघा किती झाडं लावलेत मम्मी पप्पांनी. बाहेर पण आहेत ऊस, आंबा, नारळ, लिचीचं पण झाड आहे. झाडच झाड आहे आमच्या घरी. तर आपण थोडं लवकर निघणार होतो पण निघायला लेट झालंय. बघू आज दर्शन होतं की नाही, कारण तिकडे खूप गर्दी असणार आहे. श्रावण महिना चालू आहे. मित्रांनो, आपण आलो इकडे, पार्क केली गाडी, आता दर्शनाला चाललोय आपण. बापरे, दर्शनासाठी तर खूप मोठी रांग आहे आज. तर आपण बाहेरूनच दर्शन घेऊ आणि कुशावर्तकडे जाऊ असा प्लॅन ठरलाय आता. या मंदिराच्या मागे तुम्हाला डोंगर रांगा दिसतायत, त्या bramhagiri पर्वत रांग आहे, तिथे गोदावरी नदीचा उगम झालाय. तर मंडळी, आपण आता कुशावर्तकडे चाललोय.
मित्रांनो, इथे गौतम ऋषींचं मंदिर आहे. त्याच्यासमोर गायींना चारा खाऊ घातला जातो.
चला श्री रामकंद बोलो रामकंद.
या इथे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं लाईव्ह ब्रॉडकास्ट चालू आहे. मित्रांनो, आपण कुशावर्तला आलोय. वरती ब्रह्मगिरीला गोदावरी नदीचा उगम होतो व ते पाणी इथे खाली कुशावर्तला येते आणि इथून पुढे गोदावरी नदी तयार होते. हे कुशावर्त तीर्थ एक पाण्याचं कुंड आहे. त्याच्या आजूबाजूला सर्व बाजूंनी मंदिर आहेत. गौतम ऋषींनीच गंगा मातेला इथे अडवलं होतं आणि इथे तीर्थस्नान केलं होतं, अशी एक आख्यायिका आहे. आता आपण गंगाद्वारकडे चाललोय, जिथे गोदावरी नदीचं मंदिर आहे. मित्रांनो, गंगाद्वारकडे जाताना इथे रस्त्यामध्ये निवृत्तीनाथ महाराजांचं समाधीस्थान लागतं. या इथे निवृत्तीनाथ महाराजांनी समाधी घेतली आहे. चला आपण जाऊन दर्शन घेऊ. नजारा बघा कसला भारी आहे. मित्रांनो, आपण अर्ध्या रस्त्यात आलोय, अजून बरंच जायचं आहे. समोर एक पर्वत दिसतोय, त्याला नील पर्वत असं म्हणतात. तिथे एक मोठा त्रिशूळ लागलेला आहे. कुंभमेळ्याच्या वेळेला बरेच साधू नील पर्वतावर येऊन राहतात. छोटंसं कुंड आहे इकडे. पाणी बघा कसलं हिरवगार पाणी, सगळं पाणी वरतून येत आहे. हे सगळे छोटे छोटे ओवळ मिळून पुढे गोदावरी नदी बनते.
चालू आहे.
आता हा गोदावरीचा उगम झाला. हे मेन स्थान गोदावरी माता जन्म झालेले. हे गौमुख आहे, ही गोदावरी माता आहे. ते वरती पहाडावरती जटा पडलेली महादेवानी, ती जटातून गोदावरी उगम पाहून ती पहिल्यांदा गंगाद्वारला म्हणजे इथं आलेले गौमुखामध्ये. हे गोदावरीचं पाणी हे भरल्याच्या नंतर हे कोंडा ते कुंडात गेलेले आहे. ही चौदा फीट डीप आहे, पंचवीस फूट लांब आहे. इथनं जी गोदावरी गुप्त होऊन ती खाली रामाचं मंदिर आहे. प्रभू रामचंद्र भगवाननी बाण मारलं, ते रामाच्या मंदिरात प्रगट झाले. त्याच्यानंतर गावात जी आंघोळी करतात कुशवरच्या कुंडात ब्रह्म विष्णू महेश तिकडे गेलेले. त्याच्यानंतर अहिल्या गोदावरी संगम होऊन पुढं ती मोठी गेली nashik, panchavati, नांदेड, पैठणची राजमंदिरवरून बंगालच्या उपसागरावर मिळाली, जिचा जन्म इथं झालेला आहे. हा.
मित्रांनो, आपण श्री स्वामी समर्थांच्या गुरुपीठात आलो आहे, जे त्र्यंबकेश्वरपासून हार्डली पाच मिनिटाच्याच अंतरावर आहे. असं वाटतंय साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजच बसलेत समोर. इथे कालभैरव, रेणुका माता, पंचमुखी हनुमान असे बरेच देवांचे उपमंदिर आहेत. आपण अन्नछत्रामध्ये आलोय आता. तुम्ही इथे अन्नदान वगैरे पण करू शकता. दत्त महाराज आणि अन्नपूर्णा मातेची काय सुंदर मूर्ती आहे इथे बघा. मित्रांनो, आता भोजनालयामधून जेवण करून निघालोय. खूप मन तृप्त करणारा असा प्रसाद होता, फक्त तीस रुपयामध्ये. तर आपण हनुमंताचे जन्मस्थान anjaneri पर्वताच्या पायथ्याशी आता. इथे महादेवाचे एक सुंदर मंदिर आहे, जे हुबेहूब kedarnath मंदिरासारखे बांधले आहे. हे शिवशक्ती ज्ञानपीठ आहे, पण याला प्रति kedarnath मंदिर असंही म्हणतात. तर मित्रांनो, आपलं प्रति kedarnath चं दर्शन झालंय. समोर मंदिर दिसतंय, खूप छान मंदिर आहे, पण खूप आतमध्ये आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना माहीत नाहीये. तर हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. परत भेटूया अशाच एखाद्या सफरीवरती. Bye bye.